नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पहिली जोडी आपल्याकडे आज आलेली आहे निखिल भाऊ राठोड चिचघाट येथून. मोठी जोडी आहे, कामाची गॅरंटी दिली आहे पूर्ण. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस एकोणसत्तर सेहेचाळीस बावन्न. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अ, समोरची जोडीसुद्धा अतिशय सुंदर आहे. गावरान अवदात दोन दात वासरू आहे आणि किंमत सांगितली दादांना फक्त चाळीस हजार रुपये. जोडी बघा, धामण्या रंगामध्ये जोडी आहे आणि किंमत सांगितली आहे फक्त चाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर दिला आहे ऐंशी पंचावन्न शहात्तर तीस अठरा. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. अवदात दोन दात वासरा इथं आणि किंमत आहे फक्त चाळीस हजार रुपये. खात्रीशीर व्यवहार केला जाईल, किमतीत थोडंफार कमी जास्त होईल. त्याच्यानंतर एक बैल आलेला आहे आपल्याकडे, किंमत आहे तीस हजार रुपये आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट पन्नास अठरा. हा आहे मोबाईल नंबर. कॉल करून आपण या बैलाचाही व्यवहार करू शकता.